Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कुंभारीच्या पावन नगरीत श्री चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी उत्तराधिकारी अंबारी हत्तीवरून भव्य दिव्य मिरवणूक. लिंगकेय श्री चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सदुसष्टव्या पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. कुंभारीच्या पावन नगरीत श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ वाराणसी यांच्या दिव्य सानिध्यात श्री श ब्र चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी उत्तराधिकारी श्री बृहन्मठ होटगी संस्थान यांचे अंबारी हत्तीवरून भव्य दिव्य असे मिरवणूक आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता कुंभारी गावामध्ये कन्याकुमारी मंदिरापासून ते श्री बृहन्मठ होटगी शाखा कुंभारी मठापर्यंत मिरवणूक पाड काढली. श्री बृहन्मठ होटगी शाखा मठामध्ये धर्मसभा सभा पार पडली व हजारो भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी ओमकसिद्ध कुद्रे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज कुंभारी येथे अ, लिंगायत वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराज यांच्या सदुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त आज कुंभारी येथे हत्तीवर म- लहान पोरांचं मिरवणूक काढण्यात आलेलं आहे. तरी कुंभारीतील सगळ्या ना नागरिक बहुसंख्येने उपस्थित आहेत व कुंभारीच्या आसपास परिसरातील मान लोकही देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवलेत. आम्ही सगळ्यांच्या कुंभारी ग्रामस्थांचे व आप- आसपास परिसरातील सगळ्या लोकांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्व कुंभारी ग्रामस्थातर्फे आणि आपल्या वीरशैव लिंगायत समाज बांधवांच्या वतीनं श्री चन्नयोगीराजेंद्र शिवाचार्य महाराजांचं आम्ही सर्वजण हार्दिक स्वागत करतो आणि कुंभारी ग्रामस्थांतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि हा जो मिरवणूक सोहळा आहे हा अतिशय उत्साहात आणि आनंदाने आम्ही पार पाडू शकतो.
नमस्कार. आज कुंभारी येथे होटगी मठाचे नवीन उत्तराधिकारी श्री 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 चन्नयोगी राजे राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांचं अंबारी म्हणजे हत्तीवरून कुंभारीवासियांनी मिरवणूक काढून त्यांचं आज सोलापूर जिल्ह्यात प्रथमच कुंभारी येथे स्वागत केलं आहे. तरी या कार्यक्रमात सर्व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तसंच चन्नवीर योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सदुसष्टाव्या जयंतीनिमित्त आपण आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेत आहोत. ढोल ताशा आणि हत्तीवरून मिरवणूक पूर्ण कुंभारीवासीय आणि सोलापूर जिल्ह्यातून अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत आणि या कार्यक्रमात सहभाग नोंदवलेला आहे. तसेच काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक आठ एक हजार आठ मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सुद्धा इथं मान सन्मान करण्यात आलेला आहे. त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात करून ते पुढील कार्यक्रमास गेलेले आहेत. तसंच गावात एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, आपण सगळे बघत आहात. इथं महिला वर्ग सुद्धा आहे, बालवर्ग आहे आणि शाळेचे विद्यार्थी सुद्धा आहेत. यातून आपण एक समाजाला बोध घेतो आणि त्या तसंच एक बोध आणि असं स्तुत्य असं असं चांगलं कार्यक्रम या माध्यमातून होत आहे. तरी सर्वजण यामध्ये सहभागी झालात व चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांचं पहिलीच वेळ कुंभारी स्वागत इथं मोठ्या प्रमाणात करण्यात आलं आहे. सर्वांचं मी आभार मानतो, स्वामीजींचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद.
मी शिवानंद आंदोडगे, ग्रामपंचायत सदस्य. आज होटगी मठाचे मठाधीश चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजीचे कुंभारी येथे पहिल्यांदाच आगमन झाल्याने त्यांची कुंभारी गावात हत्तीवरून मिरवणूक काढण्यात येणार आहे. आज कुंभारी येथे योगी राजेंद्र अपोरो आणि चन्नवीर अपोरचे पूर्वीपासून आपल्या कुंभारीवर फार त्यांचं प्रेम, सर्व भक्तांना भरपूर प्रेम असल्याने आज एवढा भव्य दिव्य मिरवणूक अति आनंदाने उत्सुकाने चालू आहे. आणि या कुंभारी गावात हे पूर्वीपासून योगी राजेंद्र अप्पोरचे फार प्रेम, कुठल्याही मोठे काम असले की हे कुंभारीवालेच करून दाखवतात असे फार त्यांच्या मनापासून विश्वास संपादन करून सांगत होते. आणि आज आजपर्यंत अप्पोर जे सांगितले कुंभारीचे भक्त लोक कुठल्याही त्यांच्या शब्दाला मान देऊन कधीही मागे सरकले नाहीत. आज हजारो संख्येनं आज म अपोरचे मिरवणूक भव्य दिवस चालू आहे आणि इथून झाल्यावर मठामध्ये धर्मसभा होणार आहे आणि तिथून महाप्रसाद आहे. महा महाप्रसाद झाल्यावर सभा संपणार आहे.
आज या ठिकाणी चन्नयोगी राजेंद्र महाराजांचं पहिलाच कुंभारीत आगमन होत आहेत. त्यांचं भव्य असं मिरवणूक अंबारीवरून काढण्यात येणार येत आहे. त्यासाठी माननीय अप्पासाहेब बिराजदार यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये सर्व सद्भक्तांना नाश्त्याची व्यवस्था केलेली होती. त्यानंतर अंबारीचा शिवानंद आंदोडगी आणि जेवणाची व्यवस्था शबाशे परिवार व सर्व ग्रामस्थाच्या वतीने महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला उपस्थित होऊन शोभा आणल्याबद्दल त्यांचं मनस्वी आभारी आहे. त्यानंतर कार्यक्रम संपल्यावर मठात महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी येऊन महाप्रसाद घ्यावा ही विनंती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.